New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. रेकॉर्डवरील अल्पवयीन मुलाकडून चार दुचाकीचे गुन्हे शिवाजीनगर पोलिसांनी उघडकीस आणलेत. त्याच्याकडून चार मोटरसायकली असा एकूण एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या उघड गुन्ह्यामध्ये शहापूर पोलीस ठाण्यातील तीन तर गावभाग पोलीस ठाण्यातील एका गुन्ह्याचा समावेश आहे. दहा जानेवारीला अन्नाराम गोंडा शाळेमागील नारळ चौकातून दुचाकी चोरीला गेल्याच्या गुन्ह्याचा तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे गुन्हा शोध पथक करत होते. हा तपास करत असताना एक अल्पवयीन मुलगा चोरीची मोटारसायकल विक्री करणार असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील चार दुचाकी जप्त केल्या. ही कारवाई पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवी, वसंत घुगे, सुनील बाई, गजानन मरगाले, सतीश कुंभार आदींनी केली आहे.